रोहना गावचे सुपुत्र कैलास वसंत डोके यांना आजी, माजी सैनिक व पोलीस बांधवांकडून मानवंदना. प्रतिनिधी भीमराव चाटे. एकशे सहा इंजिनियर रेजिमेंटचे जवान कैलास वसंत डोके यांचा कर्तव्यावर जात असताना संभाजीनगरजवळ अपघाती मृत्यू झाला. पश्चात आई मीना वसंत डोके, वसंत दगडू डोके वडील, बंधू विकास वसंता डोके व खूप मोठा डोके परिवार आहे. देऊळगाव राजा अमर जवान स्मारकावर मानवंदना देऊन रोहना घरापर्यंत सैनिकाची पार्थिव रॅली काढण्यात आली. शाहीमामात अंत्यविधीसाठी बुलढाणा पोलीस पथक, जिल्हा सैनिक कल्याण बोर्ड अधिकारी विष्णू बडे, रंजन सरकटे, विष्णू उबरहंडे, अर्जुन गाडेकर हजर होते. माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र शिंगणे, माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर व आमदार मनोज भाऊ देवानंद कायंदे, देऊळगाव राजा पोलीस स्टेशनचे ठाणेदार संतोष महल्ले, सहकर्मचारी नायब तहसीलदार दिवडे, तालुक्यातील सर्वपक्षीय पदाधिकारी, सैनिक मित्र फाउंडेशनचे भीमराव चाटे यांनी पुष्पचक्र वाहिले. सैनिकास मानवंदना दिली. जवळपास दोन हजार लोकांचा जनसागर सैनिकाच्या अंत्यविधीसाठी जमला होता. सत्त्याण्णव आर्टलरीचे सुभेदार राजकुमार यांनी वीर मातापित्यास तिरंगा समर्पण केला. गावचे संपूर्ण ग्रामपंचायत सरपंच, सर्व सदस्य, ग्रामसेवक यांनी विशेष नियोजन केले. सैनिकाच्या स्मारकासाठी पंढरीनाथ डोके यांनी अकरा गुंठे जमीन तत्काळ देऊन खरी श्रद्धांजली वाहिली.